तर सध्या आपल्यासोबत वार्ड क्रमांक 4मधून भाजपचे निवडून आलेले उमेदवार शंकरजी वरगट. नमस्कार काका, आपल्याला खूप खूप अभिनंदन, आपण निवडून आलेले आहात.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि आपला जो वार्ड क्रमांक 4ला घेऊन विजन आहे तो आता मला असं वाटतं की आपण थोडा पक्का करणार आहोत आणखीनही. आणि आपल्या मनात आणखीन कोणते असे विचार आहेत नवीन की जे आपण करून दाखवणार आहोत यावेळेस?
नवीन विचार गोरगरिबाचे घरकुलं, शेतरस्ते आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या देण्याचे प्रयत्न करू आम्ही.
आणि माझ्या चॅनलच्या थ्रू आपले जे मतदार होते त्यांना आपण काय आव्हान इच्छित कर का आव्हान करता?
त्यांचे खूप खूप धन्यवाद, त्यांना माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला निवडून दिला. हे मरेपर्यंत मी त्या लोकांचे उपकार भुलणार नाही.
खूप खूप धन्यवाद काका आणि खूप खूप अभिनंदन आपल्याला, खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आणि माझी अशी इच्छा आहे की आपण येणाऱ्या या 5 वर्षात खूप कामं करावी आणि पुढच्या ज्या निवडणुकीला लोक आपल्याला बिन विचार करता मत मारतील.
याच्या अगोदर आम्ही 3 वेळा निवडून आलो.
असं.
उपसरपंचाचा पदभार घेतला, 4 महिन्याचा सरपंचाचा पदभार घेतला, पूर्ण गावात कामं केले. अशी कोणती प्रतिमा ढासळू दिली नाही आम्ही आमची स्वतःची. परिस्थितीनं आम्ही नाजूक आहोत, पण परिस्थिती म्हणजे प्रतिमेला असा धक्का लागू दिला नाही.
नाही, जर आपल्या मनात विचार असतील की आपल्याला या समाजामध्ये बदलाव आणायचा आहे तर तो बदलाव आपल्याला स्वतः जाऊन आणावा लागतो, तो कोणाला सांगून येत नाही.
बरोबर, बरोबर आहे, बरोबर.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अभिनंदन, अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.